नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा समाजाला सरसकट OBC प्रवर्गातून सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 3 वर्षापेक्षाही जास्त काळापासून मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारलेला आहे. याला सर्व मराठ्यांनी त्यांच्या पाठीशी राहून त्यांना खंबीर साथ दिली आहे. या मागणीसाठी <clears throat> मोर्चे काढण्यात आले, मूक मोर्चे झाले, धरणं आंदोलन झाली, मात्र सरकारनं थातूरमातूर उपाययोजना केल्या, मात्र ठोस उपाययोजना केली नाही. <clears throat> Vashi येथे तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षण दिल्याचं जाहीर केलं, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप पण झालेली नाही. आता सरकार नुसतं झुलवत ठेवत आहे की काय असं वाटायला लागणे अशी सारखी परिस्थिती आहे. त्यामुळं आज <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथे सर्व मराठा समाजांची बैठक बोलावली असून पुढील आंदोलनाची दिशा काय असेल हे या बैठकीत ठरवण्यात येणार आहे. या बैठकीला झाडून सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी उपस्थित राहावं असं बैठकीच्या संयोजकांनी गेल्या आठवड्यापासून ते आव्हान करत आहे. आणि आज मोठ्या संख्येनं मराठा बांधव अंतरवली सराटी येथे येतील अशी अपेक्षा असून या बैठकीत विचारमंथनानंतर योग्य ती दिशा आंदोलनाची ठरवली जाईल असं अभिप्रेत आहे. या बैठकीसाठी कोण नेते येतात, कोण प्रमुख चेहरे असतात हे आपल्याला बैठक सुरू झाल्यानंतर कळेल. डिसेंबरच्या मध्यापासून विदर्भातील टिपेश्वर अभयारण्यातून फिरत फिरत रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ आजही रामलिंग अभयारण्याच्या आसपासच वावरत आहे. त्याला पकडण्यासाठी आत्तापर्यंत ताडोबा अभयारण्यातील रेस्क्यू टीम आणि आता पुणे येथील रेस्क्यू टीम कार्यरत आहे, पण अद्यापही साडूला पकडण्यात त्यांना यश आलेलं नाही. मात्र तिकडं कपिलापुरी तालुका परंडा येथे एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला आहे. बिबट्याला पकडण्याची परवानगीसाठी वन विभागानं शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता, पण अद्याप बिबट्याला पकडण्याची परवानगी मिळालेली नाही. परवानगी अगोदरच हाच बिबट्या त्या पिंजऱ्यात अडकला असून त्या बिबट्याला काल रात्री कपिलापुरीहून, परवा रात्री कपिलापुरीहून रामलिंग येथे आणण्यात आलं आहे आणि रामलिंग येथून त्याची आता संरक्षित अशा ठिकाणी रवानगी करण्यात येणार आहे. साहजिक त्याला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात सोडून दिलं जाईल अशी शक्यता आहे. पहिल्या दिवशी बोकड पिंजऱ्यात ठेवून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण गज वाकून तो बिबट्या पसार झाला होता. आणि गुरुवारी रात्री एक मोठं कोंबडं त्या पिंजऱ्यात ठेवलं होतं आणि शिकारीच्या आशेनं तो बिबट्या आला आणि पिंजऱ्यात अडकला. पिंजऱ्यात बिबट्या अडकल्यानंतर त्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. मग त्यानंतर तिथं परंडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि वन विभागाचे कर्मचारी पोहोचले आणि त्या बिबट्याला घेऊन वन विभागाचे कर्मचारी रामलिंग अभयारण्यात आले होते आणि काल त्याला शक्यतो दुपारीच जुन्नरकडे त्याला हलवण्यात आलं असणार ही नक्कीच. मात्र अजूनही बरेच बिबटे आपल्या परिसरात वावरत आहेत. त्याचबरोबर साडू वाघ पण आहे. साडू वाघ याला पकडण्यासाठी आता मोहीम तीव्र करण्यात येत असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. या पथकात अजून 5 जणांची नेमणूक केली आहे. त्यात 2 डॉक्टर आहेत आणि 2 शूटर पण आहेत. शूटर बंदुकीतून बेशुद्ध होण्याचं इंजेक्शन वाघाला मारतील, तो बेशुद्ध होईल आणि मग नंतर त्याला पकडण्यात येईल अशी ही आहे. यासाठी आता <clears throat> 2 ठिकाणी <clears throat> बिबट्या पकडण्यासाठी यंत्रणा लावण्यात आली. एक आहे रामलिंग अभयारण्यात, तिथं पिंजरा आणि ट्रॅप कॅमेरे आणि त्यासाठी शिकार असंही आहे आणि दुसरं बाहेर एक अशीच व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा वाघ लवकरात लवकर सापडावा अशी जनतेचीही इच्छा आहे आणि वन विभाग प्रयत्न करत आहे, पण प्रयत्न योग्य त्या प्रकारे करत नसल्याची भावना नागरिकात दिसून येत आहे. साडू वाघानं पार वैरागच्या पलीकडून ते इकडं भूमपर्यंत आपला संचार कायमच ठेवला आहे. तो सतत जागा बदलतो, साहजिकच आहे. तोही प्राणी आहे, एकाच जागी थांबणार ही कोणाचीच अपेक्षा नाही. तो फिरणार. त्यानं आता <clears throat> अधूनमधून शिकारी पण तो करतो. त्यानं आजपर्यंत जवळपास 70-75 पाळीव प्राण्यांची शिकार केली आहे आणि आपला पोट भागवलेलं आहे. त्यांना अद्यापही कुठल्याही मानवी समूहावर किंवा मानवावर हल्ला केल्याचं वृत्त नाही. त्यामुळं तो फार <clears throat> आपल्यासाठी हानिकारक आहे असंही नाही. मात्र त्याच्यामुळं बार्शीत आणि धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याचशा भागात दहशत मात्र कायमच आहे आणि ही दहशत तो इथं असेपर्यंत कायमच राहणार आहे. आता तीव्र असा उन्हाळा सुरू झाला आहे. साहजिकच पाणवठेतील पाणी पण कमी व्हायला सुरुवात झाली आहे आणि आपल्या परिसरात घनदाट झाडी नसल्यामुळं सावलीसाठीही तो वनवन भटकतच राहणार आहे. त्यामुळं आता तो नेमका कुठं, काय आणि कसा सापडतो याकडं आपल्या सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स नोंदवा आणि आपले अण्णा चॅनल पाहत राहा. धन्यवाद.